चोपडा तालुक्यातील चहार्डी गावाच्या नदीपात्रात काटेरी झुडपात 45 ते 50 वयोगटातील एक अनोळखी इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. 6 ते 7 दिवसापूर्वी याचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या मृत व्यक्तीचा पोस्टमॉर्टम करून दफनविधी करण्यात आला असून चोपडा शहर पोलीस स्थानकात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. तरी या परिसरातील पोलीस स्थानकात गेल्या 8 दिवसात कुठे मिसिंग कंप्लेंट दाखल झाली का, त्यानुसार तपास करण्यात येत असल्याचं पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलंय.
घराच्या बाजूला एका बाबळीच्या जाळीमध्ये एक अनोळखी साधारण 45 ते 50 वय असणाऱ्या एका इसमाचं प्रेत अत्यंत सडलेल्या अवस्थेत मिळालेलं आहे. सध्या तरी त्याच्यावरून काही समजून येत नाही की तो एकतर मृतदेह कोणाचा आहे किंवा त्याचा मृत्यू कशामुळे झाला हे कळून येत नाही. प्रेताचं पोस्टमार्टम आम्हाला त्या ठिकाणी जागेवरच करण्यात आलेलं आहे, परंतु त्यामध्ये पण मरणाचं कारण काही निश्चित समजलेलं नाही. दुसरी गोष्ट, नक्की प्रेत कोणाचं आहे त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. परंतु एक 8 दिवसापूर्वी त्या नदीमध्ये अशा वर्णाचा एक व्यक्ती मासे धरत होता असं काही लोकांनी पाहिल्याचं ते लोक सांगत आहेत. आजूबाजूच्या पोलीस स्टेशन मधील मिसिंग व्यक्तीपैकी तो आहे का याबद्दल शोध चालू आहे. प्रसिद्धी माध्यमाच्या मध्ये याला प्रसिद्धी देऊन आम्ही त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत.
गणपती विसर्जनासाठी तयार करण्यात आलेल्या टाक्यामध्ये पोहायला जाणं 7 वर्षाच्या चिमुकल्यांच्या जीवावर बेतलंय. महेश कोमल थापा असं या 7 वर्षीय चिमुकल्याचं नाव असून त्याचा टाकीमध्ये बुडाल्याने मृत्यू झाला. नागपूरच्या लकडगंज परिसरामधील कच्ची विसा ग्राउंड या भागात गणपती विसर्जनासाठी मोठ्या टाक्या तयार करण्यात आल्या आहेत. या टाकीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोघांपैकी एक मुलगा बाहेर निघाला, मात्र महेश पोहताना त्याचा पाय घसरल्याचा तो तिथेच बुडाला असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. तर त्याचा मृतदेह टाकी बाहेर काढण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. जळगाव येथील गांधीनगर परिसरात खासदार स्मिता वाघ यांच्या घराशेजारी असलेल्या फार्मा हब या औषधाच्या होलसेल दुकानाला अचानक आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. यात लाखो रुपये मूल्याच्या औषधे जळून खाक झाली आहेत.
नवी मुंबईतील APMC police ठाण्याच्या हद्दीतील एक 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला तिच्याच मित्राने अपहरण करून नोकरी करत असलेल्या ऑफिसमध्ये नेले आणि 2 दिवस तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. मुलगी दिवसभर घरी न आल्याने घरातील आई वडिलांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवली. पोलिसांनी केलेल्या तपासात 2 दिवसांनी तिच्या ओळखीच्या मित्राची चौकशी केल्यानंतर एका 20 वर्षीय मित्रावर संशय आल्याने त्याच्या चौकशीवरून घटनेचा उलगडा झालाय. पोलिसांनी संबंधित मित्राला अटक केली असून त्याच्यावर अपहरण आणि लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल करून तपास पुढील प्रमाणे करत आहेत.
तक्रार झाल्यानंतर आपण त्या मुलीचा शोध घेतलेला आहे, त्याबाबत काय सांगाल?
दिनांक 3/5/2025 रोजी APMC police Thane हद्दीमध्ये राहणारी एक 16 वर्षाची मुलगी निर्भया ही तिच्या सकाळी 6:30 वाजल्यापासून घरातून ती निघून गेली होती. त्यानंतर आईवडिलांनी प्राथमिक तिचा शोध घेतला परिसरात आणि नातेवाईकांकडे वगैरे वगैरे, आणि ती मिळून आली नाही म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन त्यानंतर दुपारी ती मिळून येत नसल्याबाबतची तक्रार दिली. लहान मुलं ही जर मिळून येत नसतील तर आपण त्यांच्या विरुद्ध म्हणजे त्या आरोपितांच्या विरुद्ध, अज्ञात आरोपी असतील किंवा कोण असेल त्याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंद करतो. त्याप्रमाणे अपहरणाचा गुन्हा नोंद केला. त्यानंतर अपहरणाचा गुन्हा नोंद केल्यानंतर या मुलीच्या बाबतीमध्ये तसेच तिची कुठे ओळख आहे, कोणाबरोबर काय आहे का, मैत्री आहे का वगैरे याचा तपास करत असताना हा तपास आमच्या API Pranita Bhakare madam यांनी हा तपास घेतला, सूत्र हातात घेतली आणि त्यांनी त्याबाबतमध्ये माहिती काढली असता त्या मुलीचे काही मित्र, काही ओळख असणारी काही मुलं वगैरे या बाबतीत माहिती काढली. अधिक माहिती घेऊन त्यांचे तांत्रिक असं विश्लेषण करून पहिल्यांदा एका मुलाला ज्याचं वय 20 वर्ष आहे, त्याच परिसरात राहणारा, त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी चौकशीमध्ये असं समजलं की त्यांनी त्या मुलीच्या सोबत म्हणजे तिला तो ज्या ठिकाणी सानपाडा येथे एका कुरिअर कंपनीत काम करतो त्या कुरिअर कंपनीच्या ऑफिसमध्ये एक मेझनाइन फ्लोअर आहे, एक पोटमाळ आहे, तिथे खूप सामानाची अडगळ वगैरे आहे, त्या ठिकाणी तिला लपवून ठेवलं होतं. म्हणजे ती गेली ज्या दिवशी 3 तारखेला गेली, 3 आणि 4 ह्या दोन्ही रात्री तिला तिथेच ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर त्या मुलीची सुटका करण्यात आली. मुलीची सुटका करून तिचं विश्वासात घेतलं असता तिचं लैंगिक शोषण सुद्धा केल्याचं इथे समोर आलं. त्यामुळे त्या चौकशी करून या गुन्ह्यामध्ये पोक्सोची सुद्धा कलम अंतर्भूत केली गेली आणि तो जो अपहरण करून गेलेला तो मुलगा आहे त्याला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
अमरावती शहरातील वाढती गुन्हेगारी आणि अवैध धंदाविरुद्ध खोडके दाम्पत्यांनी थेट पावसाळी अधिवेशनात आवाज उठवला. आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडके यांनी अमरावती शहरातील गुन्हेगारी, अवैध धंद्याचा प्रश्न उपस्थित केल्याने खासदार बळवंत वानखडे यांनी खोडके दाम्पत्याचं अभिनंदन केले. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि अवैध धंदे या दोन्ही विरुद्ध खासदार बळवंत वानखडे यांच्यासह काँग्रेसचे शिष्टमंडळ यांनी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांची भेट घेऊन वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणावे अशा सूचना त्यांनी दिल्यात.
मी आहे, आमचे शहराचे अध्यक्ष बबलू देशमुख, बबलू शेखावत आहे, माजी पालकमंत्री आदरणीय सुनील भाऊ आहेत, विलासभाऊ इंगोले, ही सर्व मंडळी जी काही काँग्रेसची शहराध्यक्षा आमच्या जयश्रीताई वानखडे आहेत, ह्या सगळं शिष्टमंडळ आज पोलीस आयुक्त शहर यांना भेटलेलं आहे की जे काही शहरात वाढती गुन्हेगारी असेल, अंमली पदार्थाचं फार मोठ्या प्रमाणावर रॅकेट असेल, पब असेल किंवा इतर काही जे काही वाढती गुन्हेगारीच्या संदर्भात ज्या ज्या काही बाबी आहेत आणि वाहतुकीचा फार मोठा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न असेल किंवा इतर काही बाबी आहेत, त्या बाबीच्या संदर्भात आम्ही आज पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि त्यांना त्यांच्या ही परिस्थिती लक्षात आणून दिली. या संदर्भात विधानसभेतसुद्धा प्रश्न उपस्थित केला गेला आणि त्यामुळे आज जी काही गुन्हेगारी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर फोफावली आहे असं आम्हाला वाटते. म्हणून आम्ही आज पोलीस आयुक्त अमरावती यांना भेटलो आणि त्यांच्या ही परिस्थिती लक्षात आणून दिलीच. त्याचबरोबर ह्या गोष्टीवर नियंत्रण आणण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांना सूचनासुद्धा केल्या.
पोलीस
त्या संदर्भात कालबद्ध कार्यक्रम आखून जे जे काही प्रश्न आहेत आज शहरात ज्वलंत, मग MD असेल किंवा ड्रग्ज असेल किंवा इतर जे काही आहे त्या संदर्भात CP हा कालबद्ध कार्यक्रम आखून त्यावर निश्चित कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासित केलं.
आमदार संजय.
शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्या ठाकरे गटात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केलाय, तर आणखी कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याची माहिती जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिली.
आज मोठ्या संख्येमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये डोंबिवलीतील शिंदे गटाचे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षामधून आज मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे आणि मोठ्या संख्येने 150 कार्यकर्ते सह शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख आणि उपशहर संघटक सनस, त्यानंतर शिबू, हे सर्व आज भाऊ आमच्या पक्षामध्ये आज यांनी प्रवेश केलेला आहे. मी आज या सर्व पक्षात प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप स्वागत करतो आणि या उद्धव साहेबांच्या नेतृत्वाकडे आणि आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून या सर्वांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना पक्षामध्ये योग्य तो स्थान आणि योग्य तो न्याय देण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आज त्यांनी आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील अलमडोह या गावाजवळ यशोदा नदीचं खोलीकरण न झाल्यामुळे वारंवार या नदीला पूर येतो. त्यामुळे परिसरातील शेतकरी बांधवांच्या शेतीचं खूप मोठं नुकसान झालंय. यशोदा नदीच्या संपूर्ण परिसरामध्ये कचरा साचला असून तो साफ करण्याची गरज आहे. शेतकरी बांधवांनी शेतामध्ये पराठी आणि सोयाबीनची लागवड केली होती, मात्र यशोदा नदीला पूर आल्याने शेतातील संपूर्ण पीक वाहून गेलं आहे. त्यामुळे यशोदा नदीचं खोलीकरण आणि सपाटीकरण करण्याची जोरदार मागणी परिसरातील शेतकरी बांधवांनी केली आहे.
माझी एक समस्या आहे की आपल्या यशोदा नदीचे जे पाणी आहे ते पूर्ण आपल्या गावामध्ये शेतामध्ये जाते. याच्या आधी 5 वर्षाआधी नदीचं खोलीकरण झालं होतं. ते खोलीकरण अर्ध्यापर्यंत झालं आहे, समजा टाकळीच्या पुलापर्यंत. त्याच्यानंतर इकडं अलमडोकडे खोलीकरण झालेलं नाही. नुकतीच आता शेतीची पेरणी झाली आमच्या. त्याच्यानंतर पहिला पूर आला, पूर्ण पेरणी वाहून गेली. नंतर दुसरी पेरणी केली, दुबार पेरणी झाल्यानंतर सुद्धा पूर आला. गावामध्ये इकडं पाणी घुसते, इकडं अल्लीपुराकडे सुद्धा पाणी जाते. त्याच्यामध्ये सरकारला माझी एकच विनंती आहे की आपल्या या नदीचं जे रखडलेलं खोलीकरण आहे ते 5 वर्षाआधी मंजूर झालं होतं, ते अजूनपर्यंत झालेलं नाही. माझी सरकारला एक विनंती आहे की खोलीकरण लवकरात लवकर करून द्यावं. आणि तसेच आमच्या शेतीचे सुद्धा जे शेती पाण्याखाली गेलेली आहे त्याची आपली पाहणी करून आणि पंचनामा करावा, लवकरात लवकर सर्वे करावं, अशी माझी एक विनंती आहे सरकारला. आणि पुलाजवळ जे नदीला पूर येते ते पूर्ण पुलाला कचरा अटकते, पूल तुटण्याचा भीती आहे, दरवाजे बंधाऱ्याचे फुटले आहे, तर हे कचरा वगैरे सफा करून देण्यात यावं अशी विनंती करतो मी.
समुद्र किनाऱ्यावर गाडी भरधाव वेगाने चालवून स्टंटबाजी करणाऱ्याचे प्रमाण सध्या वाढले आहे. अशीच एक घटना रत्नागिरीमध्ये घडली असून समुद्राच्या पाण्याजवळ गाडी नेणं अंगलट आलंय. रत्नागिरीचे भाटे समुद्रकिनारी थार गाडी वाळूत रुतलेली आढळून आली. भरतीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने ही घटना घडली असल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलंय. गेल्या काही दिवसाच्या विश्रांतीनंतर आज सकाळपासून कल्याण डोंबिवली परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. सध्या ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस आणि अधूनमधून जोरदार सरी बरसत आहेत. मात्र केवळ 10 मिनिटाच्या मुसळधार पावसानेच शहरातील नियोजनाचा फज्जा उडवलाय. कल्याणच्या विविध भागातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालंय. तर विशेषतः कल्याण पश्चिम येथील अहिल्याबाई चौक तर दोन्ही बाजूचे छोटे नाले अद्यापही साफ न झाल्यामुळे गटारीचं पाणी थेट रस्त्यावर साचलंय. यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करत आहेत, तर पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. सध्या पावसाचा वेग कमी असल्याने पाण्याचा निचरा होत असला तरी जर पावसाचा जोर कायम राहिला तर दुपारनंतर शहरातील सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाच्या पावसाळ्यापूर्वीच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मराठा आरक्षणासाठी येत्या 29 ऑगस्ट रोजी मराठा वादळ मुंबईत येऊन धडकणार असल्याची हाक मनोज जरांगे पाटील यांनी दिली असून मुंबईत आरक्षणाची हुंकार घुमणार आहे. गेल्या काही वर्षापासून मराठा आरक्षणासाठी मुंबईसह राज्यात लाखोंचे मोर्चे काढण्यात आले. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची आणि सगळे सोयरे आदेशांची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली. यापूर्वी मुंबईच्या वेशीवर वाशी येथे मराठा वादळ धडकले होते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक मागण्या मान्य केल्या होत्या, पण त्यातील काहींची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने तसेच ओबीसी प्रवर्गातून मराठा सरसकट आरक्षण न दिल्याने आता मराठा समाजाचा मोर्चा मुंबईत धडकणार आहे. कल्याण पश्चिमेकडील खडकपाडा परिसरात राहणारे 64 वर्षीय व्यापारी राजू चुनीलाल आसरानी हे रात्री 9च्या सुमारास आपल्या दुचाकीवरून वालधुनी पुलावरून घरी जात होते. त्याचवेळी एका हेल्मेटधारी दुचाकीस्वाराने त्यांचा पाठलाग करून काही कळायच्या आत या चोरट्याने आसरानी यांच्या गळ्यातील 2,40,000 रुपये किमतीची सोन्याची होलो जंजीर कलाकृतीची चेन हिसकावून घेतली. त्यानंतर अंधाराचा फायदा घेत क्षणात तेथून पळ काढला. त्यांनी आरडाओरडा करत प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत चोर फरार झाला होता. या घटनेनंतर त्यांनी तत्काळ कल्याण महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस उपनिरीक्षक विकास मडके आणि त्यांचे सहकारी या लुटारू दुचाकी स्वाराचा शोध घेत आहेत. सिमेंटच्या कंटेनरने धडक दिल्याने इको कारमधील 4 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना नाशिक मुंबई महामार्गावर मुंढेगाव फाट्याजवळ घडली. या अपघातामुळे महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. तर हा अपघात इतका भीषण होता की इको कारमधील 4 बहीण भावांचा जागीच मृत्यू झाला. यातील 2 पुरुष आणि 2 महिला असून ते एकाच कुटुंबातील आहेत. या कारचा अपघात घडल्यानंतर घटनास्थळी घोटी पोलीस, महामार्ग पोलीस, टोल नाक्याचे टीम देखील दाखल झाली आणि कारचे पत्रे कापून मृतांना कारच्या बाहेर काढण्यात आलं होतं. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा ताज्या घडामोडी. नवा भारत नवा विचार.